नमस्कार मंडळी, चला ठेवा सगळ्या बाजूला पटकन, कारण मी जीवन पुन्हा घेऊन आलोय आपल्या आवडता सेगमेंट फिल्मी तडका. आता खरं सांगायचं तर दोन हजार सात साली जेव्हा तारे जमीन पर आला ना, तेव्हा प्रत्येकाच्या घरात, मनात आणि डोळ्यात एकच गोष्ट बसली होती, ती म्हणजे हर बच्चा खास होता है. आणि आता जवळपास सतरा वर्षांनी जेव्हा sitaare zameen parचा ट्रेलर पडद्यावर येतो ना, तेव्हा ते फक्त एक चित्रपट न राहता आमिर खानच्या कमबॅकचं पर्व बनून समोर येते. आणि त्याचा प्रभाव फक्त बॉलिवूड पुरता मर्यादित नाही, तर तो शालेय जीवन, शिक्षण व्यवस्था, वंचित मुलांची समज आणि माणसाच्या आतल्या बदलांपर्यंत पोहोचतो. म्हणूनच आपण आज sitare zameen parचा ट्रेलर मुद्देसूद पण आपण भावना जपून उलगडणार आहोत. जसं की गावातल्या चिंब मातीला भिडलेला पावसाचा पहिला थेंब. या चित्रपटात aamir khan शिक्षकाच्या भूमिकेत नाहीये, पण यावेळी तो आहे एका बास्केटबॉल कोचच्या रूपात. गर्विष्ठ, स्वतःच्या यशात हरवलेला पण आतून कोरडा पडलेला माणूस. आणि त्याच्या आयुष्यात वळण येतं जेव्हा न्यायालय त्याला एक मेंटली वीक असलेल्या मुलांच्या संघाला प्रशिक्षित करण्याची शिक्षा देतो. आता इथे चित्रपटाचा गाभा स्पष्ट होतो. हा एक कोचचा प्रवास नाही, तर एका माणसाचा आत्मशोध आहे. ट्रेलरमध्ये सुरुवातीलाच आपल्याला aamir khan एका वेगळ्या खडतर चेहरा दिसतो. तो फक्त विजयाच्या मागे धावतो, पण त्याला माणसांमध्ये स्पर्श करणं जमलेलं नसतं. पण जेव्हा तो मुलांमध्ये येतो, त्याचे हावभाव, त्याच्या डोळ्यातला संघर्ष पाहतो, तेव्हा तो हळूहळू स्वतःला बदलू लागतो. आणि ही बदलाची प्रक्रिया आहे ना, हीच या ट्रेलरचा सर्वोच्च भाग आहे. ट्रेलरचा मूड भावनिक आहे, पण तो ढसा ढसा रडवणारा नाहीये. थोडासा कॉमेडी आहे आणि विचार करायला भाग पाडणार आहे. जसं तारे जमीनवर मध्ये आपण ईशान अवस्थीच्या डोळ्यातून आपण शाळा पाहिली होती, तसंच इथे या मुलांच्या डोळ्यातून आपण समाज पाहतो. ट्रेलरमध्ये genelia deshmukh एक शिक्षिका म्हणून झलक देतात. फार कमी वेळ आहे त्यांच्या वाटेला, पण एका वाक्यात ते म्हणतात की कुणाला तरी जिम्मेदारी उचलावी लागेल. हेच वाक्य संपूर्ण चित्रपटाची थीम आहे. सिनेमॅटोग्राफी अतिशय सजीव आहे. मुलांचे हावभाव, रंगाची उधळण, कोर्टवरचे श्रम आणि आमिरच्या डोळ्यात दिसणारी बदलती तळमळ, सगळं काही उत्तम जुळवलेलं आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट दहा नव्या कलाकारांना घेऊन बनतोय, म्हणजेच खऱ्या अर्थाने sitare जमीनवर असणार आहे. यातल्या मुलांच्या अभिनयात एक नाटकीपणा नाहीये, उलट त्यांनी जसं आयुष्य जगलंय तसंच ते सादर करतायत. आणि हा नैसर्गिकपणा बघून आपण अंतर्मुख होतो. हे सगळे ऐकून एक गोष्ट मनात येते, aamir khan लाल सिंग चड्डा नंतर बराच काळ गप्प होते. अनेकांनी त्याच्यावर टीकाही केली, पण हे लक्षात घ्या, कलाकार कुठून उभा राहतो याला अर्थ नसतो, तो पुन्हा काय सांगतो याला अर्थ असतो. आणि sitaare zameen par हे त्याच्या पुनरागमनासाठी केवळ योग्य नव्हे तर गरजेचं माध्यम ठरते. प्रत्येक मुलगा एक जग आहे, हे जेव्हा आपल्याला पटतं तेव्हा आपण शिक्षक होतो, आणि जेव्हा आपण समजतो की आपल्याला शिकायचं आहे तेव्हा आपण माणूस होतो. ट्रेलरमध्ये पार्श्वसंगीतही फार परिणामकारक आहे. शंतनू मोइत्राचा प्रभाव जाणवतो. ती कोणतीही गाणी न दाखवता केवळ वाद्यातून भावना पोहोचवतो. हा ट्रेलर आपल्या डोक्यात एक आत्मपरीक्षणाची ध्वनी ठेवतो. कोकणात जसं एखादं जुनं घर असतं, जे जरी पडकं असलं तरी आत शेकडो आठवणी जपून ठेवलेल्या असतात, तसंच हे ट्रेलर आहे. taare zameen par हे एक घर होतं आणि sitaare zameen par त्याचा दरवाजा जो की परत उघडतो. हा दरवाजा उघडताना आमिर खानचं पुनरागमन हे केवळ स्टारडमसाठी नाहीये, तर त्याचा सिनेमा फॉर पर्पोज ही ओळख परत मिळवण्यासाठी आहे. सध्या जेव्हा अनेक चित्रपट उथळ कथा, भडक संवाद आणि कृत्रिम भावना दाखवतात, तेव्हा sitaare zameen par trailer आपल्याला परत माणुसकीची, शुद्धते आणि संवेदनशीलतेची आठवण करून देतो. एक गोष्ट स्पष्ट आहे, हा चित्रपट म्हणजे केवळ सिक्वल नाही, ही एक विचारांची साखळी आहे. शाळांमध्ये, पालकांमध्ये आणि शिक्षकांमध्ये या चित्रपटातून एक नवा संवाद सुरू होईल अशी शक्यता नक्कीच आहे. कारण यातली समस्या एखाद्या महानगरापुरती मर्यादित नाहीये, ती देशाच्या कानाकोपऱ्यात आहे. शेवटी सांगायचं झालं तर हा चित्रपट नाही, ही एक प्रेरणा स्रोत आहे, जिथे मुलं sitare बनतात आणि आपण मोठे होऊन परत मुलं व्हायचं शिकतो. वीस जून दोन हजार पंचवीसला जेव्हा हा चित्रपट येईल ना, तेव्हा चित्रपटगृहामधून बाहेर पडल्यावर प्रत्येक प्रेक्षकाच्या डोळ्यात पाणी असणार म्हणजे असणार आणि होटावर एक नवीन समज असेल की शिकवणं म्हणजे धडे देणं नाही, तर हात धरून चालायला लावणं असतं. आणि म्हणूनच sitaare zameen par हा फक्त आमिर खानचा कमबॅक नाही, तर समज परत घेऊन येणारा सिनेमा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, आमच्या Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकर एक अशाच फिल्मी तडकाच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.